श्री संत गजानन महाराज सेवा समिती vilasnagar यांच्या वतीने आयोजित प्रगट दिन उत्सवाची सुरुवात पारंपरिक पूजा अर्चा व श्रींच्या आरतीने करण्यात आली. यानंतर श्री संत गजानन महाराजांची आकर्षक पालखी सजवून संपूर्ण vilasnagar परिसरातून मिरवणूक काढण्यात आली. पालखी मिरवणुकीदरम्यान गणगण गणात बोतेच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. भक्तांनी फुलांची उधळण करत टाळ मृदंगाच्या गजरात मोठ्या श्रद्धेने सहभाग नोंदविला. या भक्तिमय सोहळ्याला vilasnagar प्रभागातील नगरसेवक यांच्यासह गजानन महाराज सेवा समितीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सेवाधारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्व मान्यवरांनी पालखीचे स्वागत करून दर्शन घेतले आणि कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल सेवा समितीचे कौतुक केले. प्रगट दिन उत्सवानिमित्त संपूर्ण vilasnagar परिसर भक्तिमय वातावरणाने भारावून गेला.